आपल्या भारत देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे जयंती आपण आज साजरी करतोय आणि देशामध्ये आज हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, तसा आपल्या प्रशालेमध्ये सुद्धा आपण साजरा केलेला आहे. पहा, मी जास्तीचं बोलणार नाही, दोनच मिनिटं आहे. पहा, माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींनी आहे. पहा, आपल्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना ज्या ज्या गोष्टी आपल्याला शिकायला पाहिजे, ज्या ज्या गोष्टीकडे आपलं लक्ष, दहावीच्या मुला मुलींनी महत्वाची भूमिका बजावली. अगदी काल परवापासून कुटुंबामध्ये मला साडी पाहिजे, मला घड्याळ पाहिजे, मला बेल्ट पाहिजे, शर्ट पाहिजे, पेन पाहिजे, आहे का नाही, मोबाईल पाहिजे, इथपर्यंत अट्टाहास धरून आज तुम्ही चांगल्या पद्धतीने कसं दिसताल, इथं आपल्याला भूमिका बजावताना आपण चांगले कशी वाटू याच्यासाठी अभ्याससुद्धा करून आला आहे की नाही, आणि महत्त्वाच्या भूमिका बजावल्या, त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं मी मनपूर्वक असं तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्या पद्धतीने सर्व शिक्षक बांधवांनी भगिनींनी या ठिकाणी सांगितलं की तुम्ही भविष्यात आमच्यासारखे शिक्षक व्हावे, याही पेक्षा तुम्ही काहीतरी करावं, वेगळं करावं, आहे का नाही, अशा प्रकारच्या मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो. आणि इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी जरी आता सरांनी सांगितलं की खोडकळपणा केलाय, मी म्हणतो काहीच खोडकळपणा केला नाही. अतिशय शांतपणे त्यांनी त्यांचीसुद्धा श्रोत्याची भूमिका बजावली, त्यांना सहकार्य केलं. त्यांचंसुद्धा इयत्ता पहिली ते नववीच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचासुद्धा अभिनंदन करतो. आता तुम्हाला सुद्धा पुढं शिकायचं आहे, तुम्हाला सुद्धा शिकवायचं आहे, परंतु इयत्ता दहावीच्या मुलांना आता बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही आता सहा महिने चांगले वागाल. का वागाल तर तुम्हाला अनुभव आलाय. सूर्यकांत सरांनी खास सांगितलं, सगळ्यात माझ्या शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलंय, गोष्टी रूपातून केलंय, व ते कशासाठी, तुमच्या लक्षात येण्यासाठी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या या वयामध्ये, युवक वयामध्ये अतिशय महत्त्वाच्या भूमिका असतात, त्या तुम्ही निभावल्या तरच तुमचं भविष्य पुढं ठरणार आहे. आज जसा तुमच्यावरती दबाव होता की आपण कसं वागलं पाहिजे, तसं तुम्ही आयुष्यात पूर्ण आयुष्यभर वागावं, दबा खा दबावाखाली राहावं आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे, तुम्हाला काय साध्य करायचं होतं आज, तुम्हाला शिक्षकाची, मुख्याध्यापकाची, सगळ्या ज्या भूमिका तुमच्याकडे होत्या त्या भूमिका निभावायच्या होत्या, तशा पद्धतीच्या भूमिका निभावण्यासाठी सतर्क राहावं अशा प्रकारची सूचना देतो. आज जे तुम्ही मोबाईलमध्ये शूटिंग केलं, फोटो काढलेत, याचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर होऊ नये ही एक तुम्हाला सूचना देतो. जर तसं काही झालं तर परत सांगितलं नाही म्हणताल पहा. हां, दुरुपयोग जर झाला फोटोंचा, आपल्या सगळ्या भगिनी आहेत, आपले सगळे बंधू आहेत, हा विषय आजच्या पुरता आहे. पहा, तवले सरांनी, सगळ्याच शिक्षकांनी ही जयंत्या पुण्यतिथ्या आपण का सारा साजऱ्या करतो, तर याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकायला मिळावं. पहा, जे महापुरुष होऊन गेले एकटे सर्वपल्ली राधाकृष्णनच नाहीत. पहा, Doctor A P J Abdul Kalam यांनी सुद्धा म्हटलं की माझी जयंती वाचन दिन म्हणून साजरा करा. पूर्ण देशामध्ये वाचन दिन म्हणून आपण Doctor A P J Abdul Kalam Kalam यांची जयंती साजरी करतो. त्याच्या अगोदरचे आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान त्यांनी सुद्धा घोषित केलं होतं की माझा जन्मदिवस हा बालक दिन म्हणून साजरा करावा. चाचा नेहरू आपण ज्यांना म्हणतो त्यांचा सुद्धा दिवस आपण बालक दिन म्हणून साजरा करतो. अशा जयंत्या पुण्यतिथ्या आपल्या या वयामध्ये शिक्षण घेत असताना साजऱ्या का करायच्या, तर फक्त फोटो काढणे, कार्यक्रम करणे याच्यासाठी नाही, तर आपल्याला काहीतरी त्याच्यामधून शिकावं अशा प्रकारे ते उपक्रम राबवले जातात. तशा प्रकारचा हा उपक्रम आपण राबवला. सगळ्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. नववी आपलं सॉरी दहावीच्या वर्ग शिक्षकांना मनापासून त्यांचंही कौतुक करतो, मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो. आता पुढं सण उत्सव येत राहतात. आता बसल्या बसल्या आमचं ठरलं की गणव गमी नशिबान आहात. इथं जगताप सरांनी सांगितलं की खरंच तुम्ही नशिबान आहे आणि सय्यद सरांनी सांगितल्याप्रमाणे दहा दहा ड्रेस आहेत, परंतु याची जाणीव ठेवा. आपल्याला दहा ड्रेस किंवा ज्या गोष्टी आपल्याला आपल्या आईवडील पुरवत आहेत यांची आठवण आपल्या नियमित मनामध्ये असली पाहिजे. नाहीतर सय्यद सरांनी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे इथं लय शिकवतोय पण घरी गेल्यानंतर आई वडिलांना काय करतो ती शेजारची दोन मुलं सांगत होती, आहे का नाही? जगा सांगे ब्रह्मज्ञान आपला कोरडा पाषाण, ही वृत्ती आपली नसावी अशा प्रकारची या ठिकाणी सूचना देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी या प्रशालेमधून खूप मोठं व्हावं, खूप शिकावं आणि या शाळेचं नाव उंचावर न्यावं, आपल्या आईवडिलांचं नाव कमावं, आपल्या गावाचं नाव कमावं अशा प्रकारच्या या शिक्षक दिनी शुभेच्छा देतो. माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनी कर्मचारी त्यांना बोलायचं राहिलं तेही बोलले असते, परंतु वेळ झाला आहे का नाही, त्यांनी सुद्धा थोडेफार अनुभव सांगितले असते, परंतु.